छत्रपती संभाजीनगर जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. अध्यक्ष म्हणून किशोर शितोळे यांची निवड करण्यात आली असून कार्याध्यक्षपदी अभिजित देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शिवजयंती निमित्त 14 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या कालावधीत विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे, अशी माहिती कार्यक्रमाची माहिती समितीच्या वतीनं देण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जिल्हा शिवजयंती उत्सव समितीतर्फे सर्वपक्षीय कार्यकारिणी व काय कार्यक्रम होणार आहेत याच्या रूपरेषा ठरवण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. त्यात यंदाचे 2026चे अध्यक्षपदी किशोरदादा शितोळे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उर्वरित कार्यकारिणी सुद्धा त्या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम या ठिकाणी शिवजयंती महोत्सव समिती हा साजरा करणार आहेत. 14 फेब्रुवारीला वेरूळ तिथं गडीवर साफसफाई अभियान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे 15 फेब्रुवारीला शहरातील जितके बी महापुरुषाचे पुतळे असतील तिची साफसफाई करणार आहेत. ते सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत ती साफसफाई शहरातील पुतळ्याची करणार आहोत. त्याचप्रमाणे 16 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवरायाचे विविध वस्तूसह अभिवादन आणि व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 17 फेब्रुवारीला सांस्कृतिक कार्यक्रम क्रांती चौक तिथं संध्याकाळी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 18 फेब्रुवारीला दीप उत्सव हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी दीप उत्सव त्या ठिकाणी पाळणा ठेवला जाणार आहे आणि जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी क्रांती चौक तिथं पार पडणार आहेत. आणि रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी आतिषबाजी 18 तारखेला करण्यात येणार आहे. आणि 19 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता अभिवादन होईल. सर्वपक्षीय आमदार, खासदार, पालकमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहतील, आमदार असतील, सर्वांची उपस्थित त्या ठिकाणी अभिवादन होईल आणि मिरवणुकीला सुरुवात होईल. आणि दिवसभर त्या ठिकाणी ज्या रॅल्या येतात त्याचं स्वागत आणि पवाड्याचा कार्यक्रम असेल किंवा व्याख्यानाचा कार्यक्रम असेल, दिवसभर त्या ठिकाणी चालणार आहे.
या माध्यमातून काय आव्हान करणार शहरवासियांना?
शहरवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आवाहन असं करण्यात येतं की बाबा जे वाद्य असतात ते नियमाने त्या ठिकाणी आलं पाहिजे, ज्या रॅल्या असतील त्या नियमाने त्या ठिकाणी असले पाहिजे आणि शिस्तीने यंदाची शिवजयंती साजरी करावी असं आवाहन शिवजयंती उत्सव समितीतर्फे करणार आहोत.
ओके.